बाबा, ओ बाबा, तुम्ही काय करताय?
काय ग, काय झालं?
सांगा तर खरं, काय कामात आहे का?
काय ग, काय झालं पोरी?
अगं, मी फोनमध्ये बातम्या बघत होतो. बोल ना मग, काय बोलायचं का माझ्याशी?
नाही बाबा.
हॉटेलवर जायचंय जेवण करायला.
काय? कुठं?
अगं आई, कुठं नाही, थांब जरा, आवरू द्या मला, मग सांगू तू.
तू त्याला आवरू दे, नुसती घाई आहे या बायाची.
मला सांगून द्या मग, कुठं चालले ती?
अहो, हॉटेलवर जायचंय जेवण करायला.
हे आईची नुसती गाई, कुठे चालले कुठे चालले, समजलं का आता?
चला ना पोरांनो, झालं आमचं आवरून.
चला मग.
हा, झालंय माझं आवरून, तर बसा थोडं वेळ.
तुम्ही पण निघाले काय?
हा मग.
तुम्ही सगळे चालले तुम्ही?
आई, तिथे ना एक नंबर जेवण भेटतं, एक नंबर, लय भारी. अगं आईला काय बघ, आईला काय आलंय? आई.
चला चला चला, आईला दवाखान्यात घेऊन जाऊ.
नको नको, हॉस्पिटल नको, नको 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 नको, हॉस्पिटल नको.
असं कसं? तुम्ही गाडी बोलव, म्हातारपणी लय अवघड असतंय, रिस्क नको घ्यायला, पटकन गाडी बोलवा.
नको नको म्हणते ना, म्हातारी कोणाला म्हणते का? मी सरपंचाची बायको आहे, म्हातारी असून तुझी सासू.
म्हातारी कोणला म्हणता? अजून एक माझ्या मुलाचं लग्न व्हायचंय.
भांडण नंतर करा, तिला काय होते बघा.
काय होतंय आजी तुम्हाला?
मला ना लय चक्कर आली आणि कसं काय होतंय.
मग आता काय करायचं रे?
बरं थांबा, तो आईले ना गोळ्यान.
बरं बरं, आणते मी लगेच.
तू काय बघती, जरा पाणी घेऊन ये.
आणते, थांबा.
आजी, हे घ्या, हे घ्या गोळी.
तुम्ही सगळे बाहेर जा, आराम करून देतात थोडं.
बरं बरं, चला सगळेजण बाहेर जाऊ आपण.
काय ग, खरं सांग, काय होतंय तुला?
काही नाही.
खरं सांग, पाहिजे मी तुला गोळी टाकताना.
पोरं जेवण करायला चालले होते म्हणून मी नाटक केले.
म्हणून हे सगळं तू काय केलं का?
हो, मला पण जायचं होतं जेवायला.
मग असं करतात का?
आपल्याला पण निघेल ना सोबत.
वा वा, सरपंच बायको सोबत आहे तू.
चला, आपण सगळ्या हॉलमध्ये बसू.
होय हो, आता काय करायचं आपण? आजीचं तर दुखत आहे.
जाऊन दे आता, नको जायला आपण.
जाऊ दे आता, आपण नंतर जाऊ. आईचं लय दुखत आहे आता.
जाऊन द्या आता, आम्ही घरीच काहीतरी बनवते तुम्हाला सगळ्यांना खायला.
मला तर वाटते आई नाटकं करते 100%.
हा, मला पण जरा थोडंसं वाटत होतं.
अहो, मला पण जरा शंका आली होती बरं का.
अहो पण आजी नाटक का करेल? आपण तर आजींना पण नेणार होतो ना.
चला बरं पोराव, असं होतं वय.
तिला वाटलं आम्हाला नाही नेणार म्हणून तिने नाटक केलं.